नमस्कार, तर आज मी गणपती बाप्पांसाठी कांदा लसूण विरहित नैवेद्य थाळी बनवली होती. आज आमच्या गणपती बाप्पांचं विसर्जन आहे. 7 दिवसासाठी गणपती बाप्पा येतात आमच्याकडे. तर आज विसर्जन असल्यामुळे मी त्यांच्यासाठी ही नैवेद्य थाळी बनवली होती आणि हे आहेत आमचे गणपती बाप्पा. आता बघूया नैवेद्याच्या थाळीमध्ये काय काय बनवलं आहे. भात, डाळ, भेंडीची भाजी, कोशिंबीर बनवली आहे डाळिंबाचे दाणे आणि काकडीपासून. त्याच्यानंतर तांदळाची खीर, श्रीखंड बनवलं आहे, बटाट्याची भजी आणि अळूच्या पानाची भजी बनवली आहेत, गणपती बाप्पाचे आवडते मोदक बनवलेत आणि पुरी बनवलेली आहे. चला तर मग बघूया ही नैवेद्य थाळी कशी बनवायची. तर सगळ्यात आधी डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून घेतले आणि आता कुकर लावणार आहे डाळ भाताचा. एका गॅसवरती एकीकडे कुकर होतोय तोपर्यंत दुसऱ्या गॅसवरती खीर बनवण्यासाठी ठेवणार आहे. तर आता एका पातेल्यात पाणी ठेवलंय गरम आणि इथे इंद्रायणीचे तांदूळ धुवून घेतले स्वच्छ 2-3 वेळा. आता पाणी गरम झालं चांगलं की त्याच्यामध्ये हे तांदूळ टाकले आणि मिक्स करून घेतलं. मीठ घातलेलं नाही, नंतर खीर बनवून झाल्यानंतर शेवटी घालू शकता. याच्यात दूध घालणार आहे, मीठ घातलं तर दूध फाटतं, खीर खराब होते, म्हणून मग मीठ घातलेलं नाही. आता हे तांदूळ पाण्यामध्ये शिजवून घ्यायचे 50%. तांदूळ शिजताय तोपर्यंत मी रात्री दही कपड्यामध्ये बांधून ठेवलं होतं आणि त्यातलं पूर्ण पाणी निथरून गेले. थोडंफार पाणी असेल तर अशा प्रकारे गच्च पिळून पूर्ण पाणी काढून घ्यायचं. आणि आता बघा घट्ट असा चक्का तयार झालेला आहे. आता एका प्लेटमध्ये हा दह्याचा चक्का काढून घ्यायचा. दह्याचा चक्का घट्ट असायला हवा, पातळ असेल तर श्रीखंडसुद्धा पातळ बनतं, त्यामुळं पाणी गच्च पिळून त्यातलं काढून घ्या. आता एका भांड्यामध्ये हा चक्का काढून घेतला आणि अशा प्रकारे जी तारची रवी असते त्याने पूर्ण फेटून घ्यायचा हा चक्का 5 ते 7 मिनिटं. पूर्ण एकजीव होऊन छान स्मूथ क्रीमी टेक्स्चर आलं पाहिजे याला. इथे तुम्ही खोलगट भांड्याचा सुद्धा वापर करू शकता, पण व्हिडिओमध्ये व्यवस्थित दिसेल म्हणून थोडीशी उथळ अशी प्लेट घेतलेली आहे. तर आता 5 ते 6 मिनिटं हा चक्का छान फेटून घेतलाय बघा आणि एकदम मस्त घट्ट क्रीमी चक्का तयार झालेला आहे.
तर आता याच्यामध्ये साखर घालायची. तर साखरेमध्ये मी थोडीशी जायफळ आणि वेलची हे घालून मिक्सरला पावडर करून घेतली आहे. आता तुमच्या आवडीनुसार यात कमी जास्त साखर घालू शकता, पण श्रीखंडाला साखर थोडीशी जास्त लागते, छान लागतं. आता साखर मिक्स केल्यानंतर 2-3 मिनिटं पुन्हा चमच्याच्या साहाय्याने फेटून घेतलं आणि बघा किती घट्ट श्रीखंड तयार झालेला आहे. टेक्स्चरही खूप मस्त आलेलं आहे, खूप स्मूथ क्रीमी झालेला आहे. नंतर याच्यामध्ये थोडेसे काजू आणि बदामचे काप मिक्स केले. याच्यामध्ये ॲपल टाकू शकता बारीक चिरून किंवा पायनॅपलसुद्धा टाकू शकता, ते सुद्धा श्रीखंड मस्त लागतं, किंवा टुटी फ्रुटी असेल तर ते सुद्धा टाकू शकता. आता हे छान मिक्स करून झालंय आणि फ्रीजमध्ये आता हे सेट होण्यासाठी ठेवून देणार आहे, तोपर्यंत बाकीचा नैवेद्य बनवून घेऊ. तर आता श्रीखंड बनवेपर्यंत तांदूळसुद्धा अर्धा शिजलेला आहे. तर आता याच्यात दूध घातलं. पूर्ण दुधामध्ये तांदूळ शिजवला तर खीर पातेल्याच्या बुडाशी लागते, दूध करपतं, त्याच्यामुळे मग तांदूळ आधी थोडासा पाण्यात शिजवून घ्यायचा आणि मग दूध घालायचं. आता याच्यात दूध घातलं आणि बारीक गॅसच्या फ्लेमवरती तांदूळ दूध घातल्यानंतर शिजतोय छान. तर आता कुकरही गार झालंय. डाळीमध्ये थोडंसं मीठ आणि हळद घालून डाळ छान फेटून घेतली. आता इथे मी भजी बनवण्यासाठी हरभरा डाळीचं पीठ, लाल तिखट, हळद, मीठ, ओवा हे एका पातेल्यात घेतले, त्याच्यामध्ये पाणी घातलं आणि पीठ भिजवून साईडला ठेवून दिलं. आता एकदा चेक करणार आहे तांदूळ शिजलाय की नाही. अजून थोडासा कच्चा वाटतोय. तोपर्यंत मी भेंडी स्वच्छ धुवून पुसून घेतली आणि भेंडी कट करून घेणार आहे. खीर शिजतीये तोपर्यंत. आणि भेंडीसुद्धा कट करून झाली आहे आणि भेंडी कट होईपर्यंत खीर शिजलेली आहे. आता याच्यात साखर घालायची. साखर घातल्यानंतर सुद्धा याला पाणी सुटतं साखरेला आणि खीर थोडीशी पातळ होते, त्याच्यामुळं साखर घातल्यानंतर पुन्हा 5-1 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. नंतर त्याच्यात काजू बदामचे काप, थोडीशी वेलची पूड घालायची, मिक्स करायचं आणि पुन्हा 2-3 मिनिटं खीर थोडीशी घट्ट होईपर्यंत शिजवून घ्यायची. आणि इथे बघा मस्त अशी घट्ट तांदळाची खीर तयार झालेली आहे.
आता बनवूया भेंडीची भाजी. तर कढईमध्ये जिरे मोहरीची फोडणी करून हिरवी मिरचीचे तुकडे घातले आणि त्यात भेंडी घातली. तर आमच्याकडे जे लाल तिखट बनवतात ते बनवतेवेळीसुद्धा त्याच्यामध्ये लसूण घालतात, म्हणून मग मी याच्यात हिरवी मिरचीचे तुकडे घातलेत. भेंडी घातल्यानंतर त्यात मीठ आणि हळद घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं. आवडत असेल तर शेंगदाण्याचं जाडसर कूटसुद्धा याच्यात घालू शकता. बटाट्याची सुद्धा भाजी बनवू शकता अशाच प्रकारे हिरवी मिरचीचा वापर करून त्यातसुद्धा जाडसर शेंगदाण्याचं कूट घालायचं, छान लागते बटाट्याची भाजीसुद्धा. नंतर भेंडी झाकण ठेवून छान मऊ होऊ दिली. इथे भेंडीची भाजीसुद्धा तयार झालेली आहे. तर आता मी बटाट्याची भजी बनवणार आहे. त्याच्यासाठी बटाट्याची साल काढून स्वच्छ धुवून त्याचे काप करून घेतलेले आहेत. सगळ्यात आधी कुरडई तळून घेणार आहे आणि कुरडई तळून झाल्यानंतर त्याच्यामध्ये बटाट्याची भजी तळणार आहे. आणि बघा मस्त अशी बटाट्याची भजी तळतायत. त्याच्यानंतर मी अळूच्या पानाची सुद्धा भजी बनवलेली आहेत आणि इथे आपली मस्त अळूच्या पानाची भजी आणि बटाट्याची भजी तयार झालेली आहेत. त्याच्यानंतर तेल गरम होतं म्हणून मी त्यात लगेचच पुऱ्या तळून घेतल्या आणि मस्त अशा टम्म फुगलेल्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. बघा मस्त पुरी फुगलेली आहे. तर आता पुऱ्या बनवून झाल्यानंतर सगळ्यात शेवटी बनवणार आहे मी मोदक. तर त्याच्यासाठी ओलं खोबरं आणि गूळ, वेलची पावडर, थोडे काजू बदामचे काप घालून परतून घेतलं कढाईमध्ये आणि त्याचं सारण बनवलं आणि गव्हाच्या पिठामध्ये हे सारण भरून त्याचे मस्त मोदक बनवून घेतले आणि मोदक बनवून झाल्यानंतर ते तळूनसुद्धा घेतले. गव्हाच्या पिठाऐवजी तुम्ही मैदा वापरू शकता किंवा अर्ध गव्हाचं पीठ अर्धा मैदा असं सुद्धा वापरू शकता. मोदक तळून झाल्यानंतर मी कोशिंबीर बनवून घेतली आणि इथे आपली नैवेद्य बनवून झालेला आहे. आणि आता गणपती बाप्पासाठी नैवेद्याचं पान वाढणार आहे. तर सगळ्यात आधी केळीचं पान स्वच्छ धुवून घेतलं, पुन्हा त्याच्यावरती थोडंसं पाणी शिंपडून पुसून घेतलं आणि सगळ्यात आधी मीठ, लिंबू, नंतर भात आणि त्याच्यावरती डाळ आणि तूप घातलं त्याच्यावर. नंतर भेंडीची भाजी आणि कोशिंबीर. आता इथे कोशिंबीर मी डाळिंबाचे दाणे आणि काकडी, त्याच्यात थोडंसं दही घातलं, चवीनुसार मीठ घातलं. खूप मस्त लागते ही कोशिंबीर. आणि ही आहे तांदळाची खीर. नंतर श्रीखंड, नैवेद्य बनवेपर्यंत श्रीखंडसुद्धा मस्त सेट झालं होतं. कुरडई, त्याच्यानंतर बटाट्याची भजी आणि अळूच्या पानाची भजी आणि गणपती बाप्पाचे आवडते मोदक आणि पुरी. तर असं हे कांदा लसूण विरहित नैवेद्याचं ताट तयार झालेलं आहे. गणपती बाप्पा आज जाणार होते त्यांच्या गावी. तसं तर या 7 दिवसामध्ये मी रोज त्यांच्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे मोदक बनवलेले आहेत आणि त्यांना नैवेद्य अर्पण केलेला आहे. आज विसर्जनाच्या दिवशी त्यांच्यासाठी हा नैवेद्य बनवला होता मी. नक्कीच गणपती बाप्पांना हा नैवेद्य आवडेल आणि ते भरभरून आशीर्वादसुद्धा देतील आणि पुढच्या वर्षी नक्की लवकर येतील. तर ही अशी नैवेद्य थाळी तुम्हीसुद्धा गणपती बाप्पासाठी बनवू शकता कांदा लसूण विरहित. तुम्हाला जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईबसुद्धा करा अशाच छान छान व्हेज रेसिपीजसाठी. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.